मित्रांनो, मी महेंद्र शिंदे आणि तुम्ही पाहतात Sense and Taste. आजच्या एपिसोडमध्ये मी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, जी खरं म्हणजे इतकी महत्त्वाची आहे, इतकी क्रुशियल आहे की ती जर आपण लक्षात घेतली नाही तर बहुतेक वेळा दोन व्यक्तीच्या संवादामध्ये खूप मोठा व्यत्यय येऊ शकतो आणि व्यत्यय आलेला आहे हे आपल्याला केव्हाही लक्षात येणार नाही. कारण आपण जेव्हा बोलत असतो ती एक बौद्धिक प्रक्रिया असते आणि आपण असं समजतो की आपण ती गोष्ट बोलतोय म्हणजे ती आपल्याला कळालेली आहे किंवा आपण दुसऱ्याची गोष्ट आपण ऐकतोय म्हणजे आपल्याला ती समजलेली आहे. तर हे इतकं सोपं नाही आहे. सांगायचा मुद्दा असा की आपण दोन पातळ्यावर एखादी गोष्ट समजून घेत असतो. एक आहे बौद्धिक पातळी आहे आणि दुसरी पातळी आहे मी ज्याला अस्तित्वगत पातळी म्हणतो, जी रिअलायझेशनची पातळी आहे. बौद्धिक ज्ञान वरवरचं आहे. बुद्धीनं एखादी गोष्ट समजून घेणं ही अतिशय वरवरची गोष्ट आहे, पण ती गोष्ट रिअलाइज करून, तिचा अनुभव घेऊन, तिची अनुभूती घेऊन आपण जेव्हा ती गोष्ट बोलत असतो तेव्हा ती खऱ्या अर्थानं आपण बोलत असतो. परंतु तेव्हा ती दुसऱ्या समोरच्या माणसाला समजेलच अशी नाही आहे, कारण तो कुठल्या पातळीवरून घेतोय, त्याचे स्वतःचे आपले अगोदरचे अनुभव काय आहेत ते आपल्याला माहीत नसणार. त्यामुळं बऱ्याच वेळा दोन व्यक्तीच्या संवादामध्ये जी अडचण असते ती हीच असते. उदाहरणार्थ, मी लहानपणी साधारणतः चौथीला असताना काही मराठी वाक्प्रचार मी अभ्यास केले होते माझ्या अभ्यासाचा भाग म्हणून. त्यामध्ये एक म्हण होती की जीव मुठीत धरून येणे, एखाद्या प्रसंगातून जीव मुठीत घेऊन येणे म्हणजे कशीबशी आपली सुटका करून घेणे, एखाद्या अवघड प्रसंगातून कसाबसा आपला जीव वाचवून आपण माघारी येणे, असा याचा अर्थ आहे. आणि तो तेव्हा मला समजला होता. कदाचित माझ्या शिक्षकांनी त्याचा अर्थ मला समजून सांगितला असेल. आणि नंतर बरेच वर्ष मला वाटत होतं की त्याचा अर्थ मला माहिती आहे, परंतु त्याचा मला अर्थ माहीत झाला नव्हता. तो मला वाटतं की मी कॉलेजमध्ये असताना, मी 11वी 12वीला असेल किंवा फर्स्ट इयरला असेल, मला आता नेमकं आठवत नाही, परंतु त्याच दरम्यान मला तो अर्थ कळाला.
परंतु तो अर्थ कळण्यासाठी मला खरोखरच एका संकटात सापडावं लागलं होतं आणि त्यातून माझी कशीबशी सुटका मला करून घ्यावी लागली होती. आणि त्या क्षणी मला कळालं की काय अर्थ आहे हातामध्ये, मुठीमध्ये जीव धरून येणे. तो प्रसंग असा होता की महाविद्यालयामध्ये स्नेहसंमेलन होतं वार्षिक. ते सगळ्या स्पर्धा वगैरे, सांस्कृतिक क्रीडा सगळ्या झाल्या होत्या आणि बक्षीस वितरणासाठी जो गॅदरिंगचा मुख्य कार्यक्रम असतो, बाहेरच्या एखाद्या पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना अशी बक्षिसं देणं, प्रमाणपत्र वाटप करणे वगैरे, तर त्या कार्यक्रमासाठी आमच्या महाविद्यालयामध्ये स्मिता बब्बर आणि राज बब्बर, म्हणजे आपली स्मिता पाटील आणि तिचा नवरा, त्यावेळी त्यांचं नुकतंच लग्न झालेलं होतं, राज बब्बर हे आले होते. आणि एवढे मोठे फिल्म स्टार्स, त्यांच्या लग्नामुळे ते त्याकाळी ते बरेच गाजलेले होते आणि त्यामुळं खूप मोठी सेक्युरिटी होती, खूप मोठी व्यवस्था महाविद्यालयानं आमच्या खूप चांगली केलेली होती. म्हणजे मुलींना बसण्यासाठी विशेष कक्ष, मुलांना बसण्यासाठी विशेष कक्ष, प्राध्यापकांना बसण्यासाठी विशेष कक्ष, गावातून येणाऱ्या महिला, पुरुष, मुलं यांच्यासाठी वेगवेगळे सेपरेट कक्ष, पत्रकार, प्रतिष्ठित मंडळी वगैरे वगैरे. आणि ही सगळी बांबूंची कंपार्टमेंट्स होती, बांबूंनं केलेली. म्हणजे उभे बांबू असायचे काही अंतरावर आणि पुन्हा एक खाली बांबू साधारणतः 1 फुटावर आणि वर काही 4 फुटावर वगैरे, तर असे कंपार्टमेंट्स होते. हे इतकं मी <laughs> काटेकोरपणे सांगतो याचं कारण पुढे तुम्हाला कळेल. मग बऱ्याच उशिरा आले स्मिता पाटील आणि राज बब्बर. त्यांनी काही भाषण केलं. आपल्याला माहिती आहे की फिल्म स्टार कशी भाषणं करतात. राज बब्बर म्हणाला की मी तुमचा महाराष्ट्राचा जावई आहे वगैरे वगैरे. स्मिता पाटीलनेही प्रसंगाला साजेसं थोडंसं भाषण केलं आणि त्यांना पुढे कुठेतरी जायचं होतं. तर छोटेखानी भाषण आटोपल्यानंतर त्यांनी जाणं पसंत केलं आणि ते महाविद्यालयाच्या कॉरिडॉरमधून जाऊ लागले होते. आता प्रेक्षक हे प्रेक्षकच असतात, उत्साही. त्यांना पाहिलं होतं, त्यांची भाषणं ऐकलेली होती. परंतु तो जात असताना, कॉरिडॉरमधून ते जात असताना त्यांना जवळून पाहायचं म्हणून सगळे जे प्रेक्षक होते ते उठून उभा टाकले आणि तिकडे त्यांनी धाव घेतली. आणि मग त्या सगळा गलबला झाला, आपण ज्याला चेंगराचेंगरी म्हणतो. आणि लोक, पाठीमागचे लोक आम्हाला रेटून पुढे लागले की जाऊ लागले होते. आम्ही आमचा जीव कसं तरी वाचवत आम्ही आणखी पुढे जाऊ लागलो होतो. ज्यांना त्यांना फार जवळून बघायची इच्छा नव्हती ते लोकही यामध्ये सापडले सगळेच. आम्हीही कुणाच्या तरी पोटावर, पाठीवर पाय देऊन पुढे जाऊ लागलो. ती म्हणजे त्याला काही इलाज नव्हता. आणि नंतर कॉरिडॉरमध्ये मीही आलो या सगळ्या चेंगराचेंगरीमध्ये, ढकलाढकलीमध्ये.
मला पाहायची फार काही हौस नव्हती, परंतु हे सगळं घडलं. पाठीमागून एवढा लोकांचा रेटा होता आणि कॉरिडॉरमध्ये आल्यानंतर इतकी तिथं घाई झाली, इतका गोंधळ झाला आणि कदाचित काही लोक म्हणजे विद्यार्थी म्हणा, तरुण म्हणा, मग ते कुणाचा जीवही जाऊ शकला असता. इतकी एका क्षणी ती गर्दी झाली आणि त्यावेळी मला आठवलं की जीव मुठीत धरून येणे म्हणजे काय. मी अक्षरशः ते रिअलाईज केलं आणि हेही आठवलं मला की मी जे चौथीला शिकलो होतो ते फक्त बौद्धिक स्तरावर शिकलो होतो आणि आज जे मी शिकतोय या म्हणीचा अर्थ जीव मुठीत धरून येणे, तो खरा अस्तित्वगत अर्थ आहे. आज खऱ्या अर्थानं मी त्याची अनुभूती घेतलेली आहे. आज मला त्या म्हणीचा खऱ्या अर्थानं अर्थ कळालेला आहे. तर हे असं आहे, एखाद्या गोष्टीचा बौद्धिकदृष्ट्या अर्थ लागणे, ती कळणे आणि ती अस्तित्वगत पातळीवर कळणे, एक्झिस्टेन्शियली कळणे, अनुभूती घेऊन कळणे. हे मी एक उदाहरण सांगितलं, परंतु असं खूपदा होतं. सामान्यतः आपण जे जीवन जगतो ते जीवन जगत असताना असं कमी वेळा घडतं, परंतु जेव्हा आपण बौद्धिक चर्चा करतो, धार्मिक चर्चा करतो, आध्यात्मिक चर्चा करतो किंवा फिलॉसॉफिकल चर्चा करतो, त्यावेळी मात्र हा धोका खूप असतो. म्हणजे सांगणारा कुठल्या लेवलवरून सांगतोय, अस्तित्वगत पातळीवरून सांगतोय, अनुभूती घेऊन सांगतोय की कसा, आणि ऐकणारा काय समजतोय. मला वाटतं की ही अतिशय फार मोठी अडचण आहे जी माणसा माणसामध्ये कम्युनिकेशन होऊ देत नाही, संवाद घडू देत नाही. तर अशा अनेक शक्यता असतात, आपण त्या समजून घेतल्या पाहिजे. असे भाषेचे बारकावे, अनेक गोष्टी मराठीतल्या असतील, इंग्लिशमधल्या असतील, मी आपल्यापुढे नंतरही आणेन. हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.